घरातल्या प्रत्येक गोष्टीत तू मला समजूनच घेत आलीस की.
अहो तसं काही नाहीये, तुम्ही उगीच जास्त विचार करताय. मी खूप खुश आहे आणि मला काही गरज नाही आहे हाऊस माऊस करायची. मला राग या गोष्टीचा आला, तुम्ही बायकोला दोन दोन साड्या आणल्या आणि स्वतःसाठी तुम्ही काहीच आणलं नाही. मग एकच साडी घेतली असती आणि स्वतःसाठी काहीतरी घेतलं असतं तर काय बिघडलं असतं? अहो मी कुठली गोष्ट मागितली आहे का तुम्हाला?
अगं असू दे ग, सणासुदीची माझी बायको नको वैक वाढ दिसायला. आणि मी आहे ना, मग पैशाचा विचार कशाला करते तू?
हा तर राहू द्या, उद्या माझ्या खुरपलीचे थोडेफार पैसे येतील, आपण जाऊन थोडंसं दिवाळीचं सामान घेऊन या. चालतंय का?
चालतंय की. रुपाले, अजून किती दिवस असं घरातल्या कामांसाठी मला हातभार लावणार ग?
अहो ह्यात कसला आलाय हातभार? संसार आपल्या दोघांचा आहे ना, मग दोघांनी जबाबदारी घ्यायला नको? चला आता झोपा, सकाळी लवकर जायचंय तुम्हाला कामाला.